हॅलो फ्रेंड्स, Sunita's Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही गेलेलो होतो मॉलमध्ये. तर मॉलमध्ये गेल्यानंतर ते लहान मुलांचं जे खेळायचं असतं तिथं गेलो आम्ही त्या भागात. आणि हे बघा किती गेम्स होते तिथं, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स होते. आणि मल्हार बघा कसं ते ते मारल्यानंतर ते काउंटिंग दाखवतं ते करतोय. आणखी त्याला होत नाही तरी तो प्रयत्न करतोय. त्याला उचलत पण नव्हतं ते, तरी ते उचलायला लागलं आहे. आणि बघा हे सगळं. आणि बाहेर गेल्यानंतर ब्लॉग बनवा म्हटलं होतं, पण काय म्हणजे नाही का असं ब्लॉग बनवायचं पण खूप अवघड आहे. असं कॅमेरा पकडून उगाच ते कॅमेऱ्याशीच बोलायचं ते खूप वेगळं वाटतं आणि लाज पण वाटायला लागली. म्हणून असं मी काही न बोलताच थोडंसं व्हिडिओ बनवला आहे, जास्त काय नाही. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट.